नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण भोगी विशेष भोगीला बनवली जाणारी तीळ लावलेली बाजरीची भाकरी अगदी सहज कुणालाही बनवता येईल आणि अगदी मस्त अशी, हे पहा मस्त अशी फुलते आणि मस्त पापुद्राही तिला येतो. अशी बाजरीची भाकरी आज आपण बनवूया. बाजरीची तीळ लावलेली भाकरी बनवण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे मोजून घेतलेलं नाही, तर हे आपल्याला जेवढ्या भाकरी बनवायच्या तेवढं पीठ घ्यायचं. आणि इथे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि हे मी साधंच पाणी घेतलेलं आहे, गरम वगैरे घ्यायचं नाही. तर आता आपण भाकरी करायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला खाली एक आपला किचनचा कपडा टाकायचा आणि वरतून आपल्याला ज्या ताटात भाकरी करायची ते ताट ठेवायचं, म्हणजे कसं असं सरकत नाही, नाहीतर मग भाकरी करताना सरकतं. तर आता भाकरीचं पीठ घेऊया. तर मी आज दोनच भाकरी करणार आहे, बाकीचं पीठ मी उद्यासाठी ठेवणार आहे. याच्यात मीठ वगैरे घालायचं नाही पिठात, कारण आमच्याकडे मराठवाड्यात जशा बनवतात तशी मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर मीठ आवडत असेल तर थोडंसं घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आता भाकरीच्या पिठाप्रमाणे आपण गोळा करून घेऊया. तर हे पहा, भाकरीच्या पिठाचा अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे. हे पहा, इतपत असं पातळ ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. आणि आता ह्या पिठाला आपण एक मिनिटभर असं मळून घ्यायचं, म्हणजे कसं भाकरी चिरतही नाही आणि अगदी मस्त अशी होते. आणि पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला जेवढी भाकरी करायची तेवढा असा भाकरीचा गोळा करून घ्यायचा. तर गोल करून असा चपटा करून घ्यायचा. तर हे पहा असा, तर एवढा गोळा मी असा घेतलेला आहे, कारण मी अगदी छोटी अशी भाकरी करणार नाही, तर मध्यम अशी करणार आहे, बऱ्यापैकी मोठी. तर असं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि या भाकरीला आपल्याला खालच्या अंगानं तीळ लावायचे. तर आपण आता असे लावून घ्यायचे, जेवढे लावायचे तेवढे असे चिटकून घ्यायचे, म्हणजे तीळ असे पडत नाहीत. आणि आता आपण अशी भाकरी थापून घेऊया. आणि थोडीशी भाकरी जर हाताला चिटकायला लागली तर थोडासा पिठाचा हात लावायचा. तर पहा, इतपत मोठी अशी मी भाकरी बाजरीची करून घेतलेली आहे. आणि हे पहा, अगदी गोल मस्त अशी होते आणि अगदी पातळ अशी झालेली आहे. तर आता याच्यावर असे तीळ लावायचे आणि असे चिटकून घ्यायचे फक्त. आता तीळही भाकरीला लावून झालेले आहेत. तर आपण आता ही भाकरी भाजून घेऊया. तर आता तवाही तापलेला आहे. तर आता आपण याच्यावर भाकरी सोडून घेऊया. तर ही पहा, अशी दोन हातावर भाकरी घ्यायची आणि अलगद अशी सोडायची, अजिबात तुटत वगैरे नाही.
आणि असं हातानं पाणी लावून घ्यायचं. आणि आता थोडीशी कोरडी होईपर्यंत पलटी करून नाही घ्यायची, अशीच ठेवूया. आता वरतून थोडीशी कोरडी झालेली आहे तर आपण हिला पलटी करून घ्यायचं. तर हे पहा, मस्त अगदी अशी भाजलेली आहे. तर आता खालच्याही अंगानं मस्त भाजून घेऊया. तर एक ते दोन मिनिट झालेले आहे आणि भाकरी आपली खालच्या अंगानं शेकली का कशी पाहूया. तर हे पहा, अगदी मस्त अशी भाजलेली आहे. तर आता आपण हिला डायरेक्ट ह्याच्यावर गॅसवरच भाजूया, कारण तव्यावर भाजली तर मस्त असा कुरकुरीत असा पापुडा तिला येत नाही. तर कुरकुरीत पापुद्रा येण्यासाठी अशी गॅसवर भाजायची. तर अशी फिरून फिरून मी सगळीकडून भाकरी भाजून घेतलेली आहे. तर पहा कशी मस्त अशी भाकरी आपली झालेली आहे. तर ह्या पाठच्या अंगाने थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे कशी अगदी मस्त अशी भाकरी कुरकुरीत अशी तयार होते. तर आता आपली भाकरी भाजून झालेली आहे, इकडूनही भाजलेली आहे आणि ह्याही अंगाने पहा अशी मस्त भाजलेली आहे. तर आता आपण हिला काढून ठेवूया. तर आपण एक भाकरी करून दुस एका भाकरीचं पीठ आपलं शिल्लक होतं तर तीही आपण भाकरी अशी करून घेऊया. तुम्हाला जर अशा हाताने जमत नसतील तर असे ताटात घालायचे आणि असे गोळ्यानं चिटकून घ्यायचे. तर पहा मस्त असे चिटकतात. पीठ घ्यायचं आणि अशी थापायची आणि अर्ध्यावर अशी थापली की असे तीळ घालायचे. आणि अशी जर तीळ घालून अशी थापली तर मग अजिबात असे तीळ खाली पडत नाहीत, भाजताना निघत नाहीत, काय नाही. तर हे पहा आपली ताट भरून अशी मोठी भाकरी तयार झालेली आहे. तर आता ही आपण तव्यावर घालूया. तर ही भाकरी पहा बऱ्याच जणांना काय होतं ताटातून उचलता येत नाही. तर ताटातून उचलण्यासाठी पहा इथं एक साईडला असा हात घालायचा, अलगद हात घालायचा आणि अशी ह्या हातावर घ्यायची ही पहा अशी. तर ही भाकरी मी तव्यावर घातलेली आहे. तर आता आपण हिला पाणी लावूया. जर हाताने पाणी लावता येत नसेल, चटके बसत असतील तर मग कॉटनच्या एखाद्या कपड्यानं लावायचं, तेही चालतं. आपल्या दोन्हीही भाकरी मस्त भाजून झालेल्या आहेत, तीळ लावलेल्या. तर हे पहा अगदी मस्त अशा भाज भाकरी होतात. आणि आता आपल्या खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तयार आहे. तर बाजरीच्या भाकरीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.